स्नेहांकित चॅनेलमध्ये मी रोहिणी आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आमचं मैत्रिणींचं गेट-टुगेदर ठरलं आणि लोणावळा ठिकाण ठरल्यामुळं लोणावळाकडे आम्ही प्रयाण केलं आणि वाटेत भेटणाऱ्या मैत्रिणींना घेत घेत आम्ही निघालो. मस्तपैकी वाटेत एक ब्रेकफास्ट घेतला आणि शेवटी लोणावळ्याच्या रिसॉर्टमध्ये पोहोचलो. मी या रिसॉर्टची तुम्हाला क्षणचित्र दाखवत आहे. मस्त इथे लॉन आहे आणि निसर्ग खूपच सुंदर आहे. पाऊस पडत असल्यामुळे सगळीकडे ग्रीनरी. हे इथे आत एक सिटआउट आहे आणि माडीवरती पण बेडरूम्स आहेत, इथे खाली पण बेडरूम्स आहेत. त्याच्यामुळं आम्ही 16 जणी इथे या रिसॉर्टमध्ये एक रात्रीसाठी इथे राहायला आलेलो होतो. सगळ्याजणी हळूहळू इथे यायला लागल्या होत्या आणि सामान सगळं हळूहळू ठेवून कुणी कुणाला भेटवस्तू काय आणल्यात त्याची देवाणघेवाण इथे चालली होती आणि एकमेकींची ओळख करून घेणं, कशी आहेस अशी विचारपूस करणं, हे सगळं इथे सुरू झालं होतं. आणि सामान ठेवल्यानंतर आम्ही इथे असं जरा निवांत बसलेलो होतो. तेवढ्यात जोरात पाऊस सुरू झाला. त्याच्यामुळं इतकं छान वाटत होतं की बाहेर पाऊस आणि आम्ही पोहोचलो व्यवस्थित, सुखरूप पोहोचलो होतो आणि मस्त सिटआउटमध्ये बसून पावसाचा सगळा नजारा आम्ही इथे डोळ्यात साठवून घेत होतो. आम्ही इथे जेवायच्या वेळेस आलेलो होतो, त्याच्यामुळे जेवणाची इथे वेळ आमची झालेली आहे आणि दुपारचं जेवण इथे सांगितलेलं होतं. त्याच्यामुळे इतकं सुंदर गरम गरम आम्हाला इथे जेवण दिलेलं होतं की सकाळीपासून सगळ्या निघाल्या होत्या. काही जणी तर सांगलीहून आल्या होत्या, त्यामुळे पहाटे 5पासून त्यांचा प्रवास सुरू झाला होता. इथे सगळ्यांनी मस्त गरमागरम जेवण घेतलं. संध्याकाळचा इथे 4:30 वाजता चहा आला, तो पण घेतला आणि आम्ही साईट सीइंग करता बाहेर पडलो. काही पॉईंट्स बघायला आम्ही तिथे लोकल गाड्या ठरवल्या होत्या आणि इतकं धुकं होतं की पुढचा रस्तासुद्धा नीट दिसत नव्हता. त्यामुळं सावकाश गाडी ड्रायव्हर चालवत होते आणि बाहेरचा आम्ही नजारा बघत होतो. प्रचंड इथे धुकं, अगदी म्हणजे ढग खाली आला होतं, इतकं छान दिसत होतं. इथे सगळेजण फोटो काढत होते आणि एकत्र हा आमचा असा बघा ग्रुप किती इथे मस्त सगळ्यांना असं आल्हाददायक हवा होती, त्यामुळं खूप खूप छान असं वाटत होतं. खूप निसर्ग सौंदर्य एकदम छान हिरवंगार असं होतं. त्याच्यामुळं आम्ही काही पॉईंट्स बघितले आणि त्याच्यानंतर लोणावळा मार्केट बघण्याकरता आम्ही जाणार होतो. कारण लोणावळा म्हटलं की लोणावळ्याची चिक्की किंवा इतर पदार्थ हे घेतले पाहिजेत. त्याच्यामुळं आमचं हे सगळं निसर्ग सौंदर्य, काही पॉईंट्स सगळे असे बघून झाले. नंतर आम्ही लोणावळ्या मार्केटच्या दिशेनं इथे प्रयाण केलेलं होतं. हे बघा, इतकं मार्केटसुद्धा मस्त सजलेलं होतं आणि भरपूर प्रत्येक दुकानात गर्दी पर्यटकांची. इथे चिक्कीचं कुठले कुठले वेगवेगळे पदार्थ मिळत आहेत ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळं ते सगळे आम्ही इथे बघत होतो. त्यामुळे इथं कालेकर यांच्या शॉपमध्ये आम्ही आलो आणि वेगवेगळ्या प्रकारची चिक्की, वेगवेगळे पदार्थ, काही नमकीन, काही गोड, असं सगळ्यांची इथे मनसोक्त खरेदी चाललेली होती आणि खूप खूप व्हरायटी इथे पदार्थांची दिसत होती. त्याच्यानंतर आम्ही नारायणी देवीचं एक सुंदर मंदिर आहे तिथे आम्ही गेलो होतो. खूपच सुंदर आणि प्रचंड मोठं मंदिर नारायणी देवीचं होतं आणि रात्रीची वेळ असल्यामुळं तिथे केलेलं लायटिंग वगैरे असेल, इतकं सुंदर तिथे नजारा दिसत होता की भव्य मंदिर असं बघताना आम्हाला खूप अगदी छान वाटलं आणि श्रद्धेने सगळ्यांनी नारायणी देवीचं दर्शन घेतलं आणि तिथून हळूहळू आम्ही बाहेर पडायला लागलो. आणि रात्रीचं तुम्हाला आता मस्त जेवण दाखवते. इथे इतका सुंदर मेन्यू होता. भाकरी केली होती, हे सगळं तोंडी लावण्याचे पदार्थ केलेले आहेत. मस्त वांग्याचं भरीत इथे केलेलं होतं आणि बघा इथे मस्त उसळ केलेली आहे, कढी केलेली आहे. इथं कढी खिचडीचा इथे मेन्यू होता आणि भाकरी भरीत असा मेनू होता. सगळ्यांनी मस्त जेवण केलं आणि रात्री आम्ही गप्पा, गाणी, एकमेकींच्या शाळेच्या आठवणी, कोणाचं घरातलं काही मुलीचं लग्न, मुलाचं लग्न, नातवंड याच्याविषयी इथे गप्पा अशा सुरू होत्या. मस्त इथे विठ्ठलाची वगैरे पण गाणी इथे आम्ही म्हटली. सकाळी झाल्यानंतर सकाळच्या चहाला परत आम्ही इथे जमलो आणि परत गप्पांचा फड इथे रंगला. खूपच आल्हाददायी वातावरण होतं आणि हे रिसॉर्ट आहे, त्यांनी खूप खूप आमची चांगली सोय केली होती. मुख्य जेवण छान होतं, एकदम निसर्ग डोळ्यात आम्ही भरून घेत होतो. सकाळच्या ब्रेकफास्टला तर विचारूच नका, इतकी व्हरायटी होती. इथे पोहे केले होते, मिसळ, ब्रेड मिसळ होता किंवा ब्रेड जाम बटर तुम्ही घेऊ शकत होता. फ्रूट्सचे प्रकार इथे ठेवलेले होते आणि सगळ्यांना तो मेन्यू बघून एकदम भूक सगळ्यांची चाळवली आणि मस्त इथे भरपेट ब्रंचसारखंच झालं. आणि आता निरोपाची तयारी होती, त्यामुळं बॅगा भरून तयार होत्या, त्या इथे बाहेर आणल्या. जाता जाता आम्ही स्वामींचं इथे एक मंदिर आहे, दर्शन घेतलं. लकी वॅक्स म्युझियम बघितलं. इथे खूपच सुंदर ते म्युझियम आहे, ते म्युझियम बघितलं आणि रिसॉर्टला बाय बाय केलं. तुम्हीसुद्धा नक्की या रिसॉर्टला येऊ शकता. खूप सुंदर सोय आहे. मुख्य जेवण छान आहे. आपल्याला जेवण ब्रेकफास्ट छान असला की आपल्याला मुख्य ते हवं असतं. त्यामुळं असं आमचं 2024चं गेट टुगेदरची क्षणचित्र मी तुम्हाला इथे दाखवली. पुन्हा भेटूच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार आणि धन्यवाद.